नमस्कार मैत्रिणींनो, रंजना किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. मी आज पालकापासून रेसिपी आणलेली आहे. एवढा सुंदर पालक ताजा आहे, हिरवागार, एक जुडी आहे मोठी, ती अशी छान निसून घेतलेली आहे, कचरा वगैरे सगळा त्याच्यातला काढला आहे आणि देठा सकट घेतलेली आहे पालक स्वच्छ धुवून. आता आपण पालकापासून एक रेसिपी छान अशी, आपल्याला डाळ नाही बनवायची किंवा भाजी नाही बनवायची, वेगळी रेसिपी बनवायची आहे. मुलांना आवडीची, मोठ्यांनाही तेवढीच आवडीची आणि नाश्त्यासाठी पण होणारी आहे. आता एक पॅन ठेवलेला आहे, त्याच्यात मी तेल घालून घेतलेलं आहे. पहा, त्याच्यात आपल्याला घालायचं आहे आता धणे. धणे घालून घेतलेले आहे. धणे छान असे आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. धण्याचा स्वाद अप्रतिम येतो त्याच्यामध्ये. आणि आता जिरं घालायचं आहे. 2 छोटे चमचे आहेत ते घालून घेतलेले आहे जिरे, ते सुद्धा छान भाजून घ्यायचे आहे. त्याच्या लसूण घेतला आहे आणि टोमॅटो, हे सगळं परतून घ्यायचं आहे. आणि कांदाही परतायला ठेवायचा आहे. असं मोठा मोठा कांदा आणि टोमॅटो, एक अद्रकचा तुकडा आहे, 2-3 हिरव्या मिरच्या आहेत. छान परतून घ्यायचं आहे सगळं आपल्याला. असं त्याचं लाल थोडासा पिंकिश कलर येस तोपर्यंत घोळवायचं आहे ते. आणि धणे आणि जिरं तर पटकनच भाजून होतात, त्याच्यामुळे वेळ लागणार नाही आपल्याला. आणि कांदा आणि टोमॅटो, लसूण, अद्रक, मिरची ह्याचा फक्त आपल्याला कच्चा पण घालवायचा आहे, जास्त असं खरपूस वगैरे भाजून घ्यायचं नाही. कच्चा पण गेल्यानंतर आपण त्याला एका मिक्सरमध्ये काढून घेऊ. आपल्याला ह्याचं वाटण करून घ्यायचं आहे, थोडं थंड करून घेऊ ते, कारण गरम असल्यामुळे मिक्सरमध्ये ते पटकन घालू नये. छान असा घोळून झालेलंच आहे ते, आता त्याचा कलरही बदललेला आहे. आता गॅस बारीक केला आहे. पहा, त्याचा कच्चा पण आता जाईलच, जास्त खरपूस केलेलं नाही आहे. आता आपण काढून घेऊ. काढून घेतलेलं आहे आणि त्याच पॅनमध्ये थोडंसं आपल्याला तेल घालून घ्यायचं आहे आणि पालक छान शिजवून घ्यायचा आहे. आणि पालकामध्ये पाणी वगैरे काहीही घालायचं नाही, असंच पालकाला पाणी सुटेल थोडं परतल्यानंतर, त्याच्यातच आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. त्याचा कलर छान राहतो.
आणि पाणी टाकल्यामुळे आपण पाणी ओतून देतो किंवा असं कशातही वापरू शकतो, पण मोस्टली ओतून देतो जास्त जर पाणी असलं तर. म्हणून आपण ह्याच्यात पाणी अजिबात घालायचं नाही. फक्त आपल्याला पालकाला पाणी सुटेल त्या पाण्यातच आपल्याला शिजून घ्यायचं आहे. आणि त्याच्यात मीठ घातल्यामुळे पटकन पाणी सुटतं भाजीला आणि ते शिजायला मदत होते. पहा, छान परतल्यानंतर किती पालक होता, आता बसला आहे खाली छान शिजल्यानंतर, थोडी वाफ लागल्यानंतर आणि मीठ घातल्यानंतर लगेचच पाणी सुटतं. छान हिरवागार पालक ताजा. थोडा वेळ ठेवायचा आहे आपल्याला शिजायला, त्याला वेळ नाही लागत, 2 मिनिटात. आणि आता आपण मिक्सरला मसाला पहिला फिरवून घेऊ. पहा, त्याचं पाणी किती सुटलेलं आहे मीठ घातलं तर पालकमध्ये, पाहू शकता तुम्ही. पाणी घालायची आपल्याला गरजच लागत नाही. असं पालकाचं आपल्याला शिजून घ्यायचं आहे पालक, आणि तोही थंड करून घ्यायचा आहे आपल्याला. झालेला आहे 2 मिनिटात. आता आपल्याला सगळं वाटून घ्यायचं आहे. मसाले, कांदा, टमॅटो, अद्रक सगळं आणि पालक हे सगळं छान बारीक वाटून घेतलेलं आहे. आता 3 वाट्या गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, ह्या वाटीने मोजून घेतलेलं आहे. आणि 1 वाटी बेसन पीठ आहे, छोटी 1 वाटी. आपल्याला बेसन जास्त वापरायचं नाही आहे. हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. आता मी तीळ घालते, एक मोठा चमचा आहे सफेद तीळ. सफेद तीळनी खूप छान स्वाद येतो. आणि ओवा घेतलाय मी छोटा बारीक चमचा, तो असा हातावरती चोळायचा आहे आणि त्याच्यामध्ये घालायचा आहे. आता आपण मसाले काही थोडे घालून घेऊ. गरम मसाला घातलेला आहे, हळद घातलेली 1 चमचा आणि लाल तिखट आहे, काश्मीरी तिखट आहे, कारण त्याचा कलर छान येतो काश्मीरीने. आणि लाल तिखट आपला घरगुती आहे, त्याच्यामध्ये सगळं आहे. हिंगही घालून घेतलं आहे स्वादाप्रमाणे, पाचक असा हिंग. आता मीठ घालायचं आहे आपल्याला. आपल्या पालकामध्ये पण मीठ आहे, आपल्याला पिठाला आणि ह्या मसाल्याला पुरेल इतकं मीठ घालायचं आहे चवीनुसार छान असं.
आता सगळं मिक्स करून घ्यायचं आहे मसाले. त्याच्यानंतर आपल्याला पालक प्युरी आणि त्याच्यामध्ये कांदा वगैरे वाटलेला आहे तो सगळा घालून घ्यायचा आहे. आणि आपल्याला वेगळं काही पाणी लागणार नाही, त्याच्यातच आपलं पीठ मळून होईल. आणि जर पातळ वाटलं तर तुम्ही गव्हाचं पीठ थोडं टाकू शकता त्याच्यामध्ये. छान असं आपल्याला चपातीच्या पिठासारखं मळून घ्यायचं आहे. किती सुंदर कलर दिसतोय पालकाचा. अशी वेगळी एक रेसिपी बनवायची आहे पालकापासून, कारण मुलं डाळ खायला मागत नाही, भाजी खायला मागत नाही, म्हणून अशी एक ट्रिक करायची मुलांसाठी आणि मोठ्यांनाही तेवढीच आवडेल अशी रेसिपी आहे. नाश्त्यासाठी खाऊ शकता किंवा असं तुम्ही बाहेर गेलं तर तेव्हाही ही रेसिपी तुम्ही घेऊन जाऊ शकता. अशी भन्नाट रेसिपी होणार आहे. पहा, तुम्हाला असं सगळं करून आवडत असेल तर मला कमेंटमध्ये कळवा कशी वाटते ही रेसिपी. आता पीठ मळून झालेलं आहे आपल्याला, त्याच्यावर थोडं मी तेल घालून घेतलेलं आहे. तेलाचंही प्रमाण आपल्याला कमीच आहे ह्या रेसिपीमध्ये. आपल्याला तळायचं नाही, काही नाही, अशी रेसिपी बनवायची आहे. छान पीठ मळून घ्यायचं आहे, सगळं एकजीव व्हायला पाहिजे. किती सुंदर कलर दिसतोय पिठाचा. थोडं 5 मिनिट आपण ठेवून देऊ झाकून, म्हणजे ते सगळं त्याच्यामध्ये मसाले, पालक प्युरी मिसळेल. झालेलं आहे 5 मिनटं आणि गोळे करून घेतलेले आहे मी त्याचे. एवढे गोळे करायचे. आता आपल्याला त्याला लाटून घ्यायचं आहे. आता कोणत्या आकारात लाटायचं आहे ते तुमच्यावरती आहे. मी त्याला आता वेगळ्या आकारामध्ये लाटणार आहे आणि तुम्ही गोल लाटू शकता किंवा असं मी लाटते तसंही लाटू शकता, हे तुमच्या प्रमाणावरती आहे. आता थोडं मी लाटून घेतले आणि त्याच्यावरती छान असं पीठ भुरभुरले. आता आपण ते मस्तपैकी लाटून घेऊ. मी चौकोनी आकारामध्ये लाटणार आहे. ते दिसायला खूप छान दिसतं, जसं काही मार्केटमधून आणल्यासारखा पराठा किंवा असं वाटतं, म्हणून मी चौकोनी आकारामध्ये करून घेणार आहे. तुम्हाला वाटलं तर त्रिकोणी करा, चौकोनी करा, गोल करा. असा पराठा आपल्याला करून घ्यायचा आहे. छान भन्नाट रेसिपी आहे, मुलांना तर आवडणारच. ती कशाबरोबर तुम्ही खाऊ शकता. आता मी चौकोनी करून घेणार आहे सगळे ते. पहा, आता एक तवा घेणार आहे, गरम झालेला आहे, त्याच्यावर तेल घालणार आहे.
आता चौकोनी मी करून घेतलेले आहेत पराठे, ते भाजून घ्यायचे आहे. छान परतून घ्यायचे आपल्याला. सुंदर दिसतायत का नाही चौकोनी पराठे? तुम्ही एक डब्याचा चौकोनी आकारही करून असं कापून घेऊ शकता आणि छोटे करा किंवा मोठे करा, ते तुमच्या याच्यावरती आहे, पण खायला तेवढेच अप्रतिम लागणार आहे. छान असं खमंग आपण भाजून घेऊ. तुम्ही तेल लावू शकता किंवा तूपही लावू शकता किंवा बटरही लावू शकता, तेवढेच छान लागणार आहे. असं आपल्याला करून घ्यायचं आहे. पहा, तुम्हाला असे आवडले तर रंजना किचनमध्ये लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका आणि सबस्क्राईबही करा. किती सुंदर झालेला आहे, कलरही तेवढाच छान आलेला आहे त्याला, पाहू शकता तुम्ही. खरपूस भाजून झालेला आहे. आणि असा आपण त्याच्यामध्ये तेल लावून थोडंसं पीठ भुरभुरल्यामुळे छान त्याला पदरही सुटलेले आहेत. फुगलेला आहे तो छान पराठा. याला थोडा भाजायला वेळ लागतो, कारण तो आपल्याला खरपूस भाजून घ्यायचा आहे आणि मंद आचेवर भाजायचा आहे, म्हणजे त्याचं खायला इतका सुंदर अप्रतिम लागतो. आता सगळे मी भाजून घेणार आहे, तसेच सगळे खरपूस. आता मी तूपही लावून दाखवते तुम्हाला. तुम्हाला आवडत असलं तर तूप लावू शकता. पहा, छान खरपूस झालेला आहे. तुम्ही चहाबरोबर सुद्धा हा पराठा तेवढाच एन्जॉय करू शकता सकाळच्या पारी. सुट्टी असेल मुलांना, आता गोलही केलेला आहे, असाही तुम्ही करू शकता. असे 2-3 प्रकार दाखवलेले आहेत तुम्हाला. कोणत्याही आकाराचा तुम्ही पराठा करा आणि तुम्हाला आवडलं तर पहा, झालंय आता छान. त्याच्यावरचे तीळही खूप सुंदर दिसतात. खायला तर रुचकर लागतंच, खमंग लागतंच. चटणीबरोबर खा, सॉसबरोबर खा किंवा चहाबरोबर खा. असा पोटभरीचा पण आहे आणि नाश्त्यासाठी पण आहे. करून पहा. आता मी वाढून घेतलेला आहे. पहा, तुम्हाला आवडलं तर. चटणी आहे, मिरची आहे भरलेली आणि त्याच्यावरचे तीळ किती सुंदर दिसत आहेत पहा. अप्रतिम पराठा झालेला आहे. दिसायला किती सुंदर, जसं काय आपण बाहेरून आणलेला असा झालेला आहे. नक्की करून पहा आणि माझ्या कमेंटमध्ये कळवा तुम्हाला कसा वाटला आहे हा पराठा. बाय मैत्रिणींनो, भेटूया पुढच्या रेसिपी.